टा जरा टाला सर बोला बजरंग बली की भी करो बोला बजरंग बली की बोला बजरंग बली की छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की धर डॉक्टर बापू सोनवणे यांच्याकडून पाचशे रुपये दुर्गा सोलांके यांच्याकडून पाचशे रुपये मगाचे बरेच हातवर होते होत होते मला वाटतं इनामासाठीच वर होत होते काय न कुस्ती चालू झाली शेवटची कुस्ती ग्रामस्थांच्या वतीने या कुस्तीवर एक लाख एक्वन हजार रुपयाचा इनाम ठेवण्यात आलेला आहे यांच्याकडून एकशे एक शंभर रुपये राजेंद्र राजकार येतो उंचीला कमी असलेला गुलाबी रांगेचा पैलवा ज्यांना सातारच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सगळ्या कुस्ती शोक्यांच्या भुऱ्या उंचवल्या आणि अमोल बाग इतिहास घडवला असा पृथ्वीराज पाचशे रुपये राहुलजी अवॉर्ड पाचशे रुपये तानाजी दादा पाचशे रुपये शेवटच्या कोथेवरला इनाम दादा माझी उपसरपंच दोनशे रुपये इनाम देवस्थानचे सरपंच दादा भागवत दोनशे रुपये संजू भागवत दोनशे रुपये यात्रा कमिटी उत्सव कमिटी अर्थ खातं झाला एक नजर फिरवा नजर फिरवा काय मैदान भरलेला आहे पृथ्वीराज कडे कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिबाच्या पायथ्याला देवठा नावाचं छोटस गाव चंदोबा भागवत एकशे एक रुपया प्रकाश साई भागवत एकशे रुपया एकशे एक रुपया दिलीपराव भागवत शंभर रुपये चपू दगडे शंभर रुपये शेवटच्या बाळासाहेब भागवत चर्मन शंभर रुपये बाळासाहेबजी मस्के शंभर रुपये मंडू काका राखे शंभर रुपये तवार रुपये महाराष्ट्र केसरी विरुद्ध हरियाणा केसरी अशी कुस्ती चाललेली आहे बोला या ठिकाणी शेवटच्या कुस्तीला कैलासा आणि कैलासाची मधुकरराव गंगजीराव शितोळे सहकार वर्षी स्मरणार्थ अभिजित दादा शितोळे यांनी एकवीसशे रुपये इनाम दिलेला आहे स्वर्गवाशी नारायणराव शंकरराव पोळेकर माजी सरपंच यांच्या स्मरणार्थ माजी सरपंच रंजना संदीप पोळेकर यांच्याकडून एक हजार एक रुपया दादासो पांडुरंग पांडुरंगवैते यांच्याकडून एक हजार एक रुपया दासवन्ना जाधव स्मरणार्थ मारुती भाऊ शिंदे यांच्याकडून दोनशे रुपये त्रिमूर्ती मंगेल कार्यालय विश्वासजी भागवत यांच्याकडून अकराशे अकरा रुपये सोनबापू भागवत स्मरणार्थ राजेंद्र भागवत यांच्याकडून हजार रुपये मावली जाधव यांच्याकडून पाचशे रुपये पोपट शेट आव्हाड यांच्या स्मरणार्थ प्रवीण आव्हाड यांच्याकडून अकराशे रुपये चंद्रकांत होले स्वामी चिंचोली माजी सरपंच पाचशे रुपये सचिन सोनवणे बिल्डिंग पाचशे रुपये डॉक्टर बाप्पू सोनवणे पाचशे रुपये दुर्गा सोलंकी पाचशे रुपये गणेश निखिल गणेश व निखिल देशमुख यांच्याकडून पाचशे रुपये राजकुमार तावरे पाचशे रुपये राजेंद्र होले पाचशे रुपये सोनू पानसारे शंभर रुपये

आपण स्वतः पाठीमाग सगळीकडे बघितलं तर मैदान कमी पडतंय आपल्याला निर्णय घ्यावा लागेल हा उंची वाढवून हे करता येईल है। स्टेडियम हा टप्प्या टप्प्याने वा वा स्टेडियम सारखं बांधायचं का तिकडून आवाज आलेला स्टेडियम सारखं बांधलं जाईल लवकर टाळ्या करा टाळ्या सगळ्यांनी पाटस्कर मंडळी यात्रा कमिटी अर्थ खाता राजेंद्र भंडारकर यांच्या शेवटच्या गोष्टीला दोनशे रुपये आक्रमक झालेला आहे पृथ्वीराज पाटील यांच्याकडून अकराशे रुपयाचे कुस्ती कोनाम आलेला आहे संपत वाईशे माझी सरपंच पाचशे रुपये फिरत रा फिरत राहा अण्णा असं फिरत राहा आताच मी सरांनी सांगितलं कोल्हापूर पहिला आणि सचिन हो कुस्ती बघा मिटू नका उद्या चवडीने कुस्ती एक लाख एकोण हजार रुपये इनामाची कुस्ती नागेश्वराकड्या नागेश्वर यात्रेच्या निमित्ताने ना घेतलेलं मैदान आणि या मैदाना एक नंबरची कुस्ती चालू आहे आणि वर्ष ज्योतिबाची सेवा केली गांजेळ फराने सांगतो सूत्रराज मी ज्यावेळेला गावाकडे जाईन त्यावेळेला ज्योतिबाच्या मंगिलात राहायची होती ज्योतिबाची सेवा करायची ज्यावेळेला सेवा करतो ना कुणी त्यावेळेला नेवा मिळत असतो लक्षात हो हो बाहेर उड्यायला लागले आहे जातो आहे एल आय सी नामदेव चव्हाण मी पाठवायचं